निमगाव कोराळे शिवारातील गाडेकर यांच्या पेट्रोल पंपाजवळील कंटेनरच्या टाकीतून तीनशे लिटर डिझेल चोरी प्रकरणी शिर्डी पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे बायपास रोडवर संशयित स्विफ्ट डिझायर गाडीची तपासणी केली असता डिझेलचा वास आल्याने पोलिसांनी समीर वजीर शेख, वय बावीस, सावळीविहीर, करण राजू साळुंखे, वय एकवीस, करडोबा नगर शिर्डी आणि आकाश रवींद्र मोकळ, वय चोवीस, सावळीविहीर यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी तीनशे लिटर डिझेल आणि गुन्ह्यात वापरलेली गाडी जप्त केली असून एकूण चार लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, निवांत जाधव, अण्णासाहेब दातीर, विजय पवार, संदीप उदावंत, अनिल उजागरे, केवलसिंग राजपूत, प्रसाद सूर्यवंशी यांच्या पथकाने केली.